नमस्कार मंडळी, मराठी मालिकेमधील चार दिवस सासूचे आणि अग्निहोत्र या मालिका त्या काळी प्रचंड गाजल्या होत्या. आजही या मालिका प्रेक्षकांच्या स्मरणात कायम आहेत. या मालिकेतील कलाकार देखील चाहत्यांच्या मनात अधिराज्य गाजवत आहेत. दहा वर्षाचा काळ उलटला तरी आजही अग्निहोत्रच्या आठवणी प्रेक्षकांच्या मनात कायम आहेत. या मालिकेत अनेक दिग्गज कलाकार होते. मोहन आगाशे, विक्रम गोखले, मोहन जोशी, विनय आपटे, शुभांगी गोखले, प्राची मते, मुक्ता बर्वे, आस्ताद काळे अशा अनेक दिग्गज कलाकार होते. या मालिकेतील काही कलाकार आता आपल्यात नाहीत. अशीच एक सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे प्राची मते. अग्निहोत्र या मालिकेत प्राची मते नायिकेच्या भूमिकेत होती. पण अवघ्या तेविसाव्या वर्षी प्राचीचे कॅन्सरसारख्या आजाराने दुःखद निधन झाले. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टी हळहळली. तिचा कॅन्सर शेवटच्या टप्प्यात होता, त्यामुळे त्यावर निदानही झाले नाही. प्राचीची तब्येत दिवसेंदिवस ढासळायला लागली. तिने मालिकेत काम करणंही सोडून दिलं. तिच्या या शेवटच्या दिवसात आस्ताद काळे तिच्याबरोबर होता. आस्तादने बिग बॉसमध्ये प्राची मतेबरोबर माझे काय नाते होते यावर खुलासा केला होता. आस्तादची अग्निहोत्र ही पहिलीच मालिका होती. या मालिकेदरम्यान दोघांचे एकमेकावर खूप प्रेम होते, पण त्यांचे हे प्रेम फार काळ टिकले नाही. आस्ताद तिच्या प्रेमात आकंठ बुडाला होता. आस्तादचे आता लग्न झाले असून त्याच्या पत्नीचे नाव स्वप्नाली पाटील असं आहे. पुढचं पाऊल या मालिकेत दोघांनी एकत्र काम केले होते. मालिकेदरम्यानच दोघांमध्ये प्रेम झाले. तर मंडळी, आपल्या Safar Taryanchi या चॅनलद्वारे प्राची मते हीच भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.